नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या सदरामध्ये मी आपलं स्वागत करतो. मी Shirish Lahade. Shirish Lahade माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण पुन्हा एकदा महत्त्वाचा विषय घेणार आहोत. मी जेव्हा एक पंधरा दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता की श्रीलंका, बांगला बांगलादेश, नेपाळनंतर भारताला टार्गेट केलं जाईल का, त्याच्यावर बऱ्याच जणांना प्रतिक्रिया काही चांगल्या आल्या, काही नाही बा असं कसं होऊ शकत नाही. त्यावेळेस मी सांगितलं होतं की ही बाह्यशक्ती या पैशाच्या जीवावर माणसं विकत घेतात आणि भारतामध्ये पैशाच्या जीवावर माणसं विकत स्वतःला विकायला तयार होतात. आता काल दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे की लडाखमध्ये जे आपण आता नुकतंच केंद्रशासित प्रदेश केलेला आहे, जम्मू काश्मीरचा पूर्वी राज्याचा भाग होतं, त्याला वेगळं आपण युनियन टेरिटरी केलेलं आहे. आणि त्या लोकांची तिथं मागणी होती की आम्हाला राज युनियन टेरिटरी करा, आम्हाला या से मुस्लिम दार्जिन्या जम्मू काश्मीरच्या राज्यापासून वेगळं करा. आता दोन हजार एकोणीसला त्यांची विभागणी झाली. आता एवढ्या वर्षानंतर तिथं वेगळी मागणी चालू आहे, आम्हाला स्वतंत्र राज्यात दर्जा द्या. मग पूर्वी राज्य होतं तेव्हा तुम्ही काय म्हणत होते, आम्हाला युनियन टेरिटरी करा. आता युनियन टेरिटरी केलं, सात वर्ष छान गेले, तिथं प्रगती चालू झाली, रस्ते बांधकाम चालू झालं, नवीन बा उद्योगधंदे तिथे यायला लागले. पण सगळं चांगलं चाललेलं मग काही लोकांना पावत नाही. मी सांगितलेलं आहे की आपल्या भारताची प्रगती होऊ नये याच्यासाठी अनेक पाश्चिमात्य देश, अमेरिका, चीन, पाकिस्तान यांची मोठी संघटना एक एकत्रपणे काम करते. आणि त्यांचा हा परवाचा एक पर्व लेहमध्ये, लडाखची जी राजधानी आहे, तिथं मोठा हिंसाचार निर्माण झाला. तरुणांनी सगळं पोरं आता एवढ्यामध्ये तरुणांना पुढं करायचं, जे लहान आहेत, जे कायद्याच्या कचाटीत सापडले पण नाही पाहिजेत, तर त्यांना पुढं करायचं. त्यांनी आग सगळीकडे आग लावण्याचा प्रयत्न केला, भाजपचं कार्यालय जाळून टाकलं, पोलिसांवर पथराव केला, जे निमलष्करी दल होते त्यांच्यावर हल्ले केले, जवळजवळ चार लोक मेले गेले, सत्तर ऐंशी लोक जखमी झाले, गोळीबार झाला. तर जी हिंसाचाराचा प्रकार घडला तर तो प्रकार घडेल ही ही शक्यता अनेकांना वाटत नव्हती, ती भारतामध्ये घडलेली आहे. हा हिंसाचार जो आहे हा बांगलादेश आणि नेपाळ या धर्तीवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सुनियोजित हिंसाचार आहे. आता हे हिंसाचाराचं कारण काय, तर दिसायला मागण्या अगदी वरवर होत्यात, की लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या, आम्हाला सहाव्या परिशिष्टात साधा. सहाव्या परिशिष्ट म्हणजे काय की आमची भाषा वगैरे जे आहे त्याचं संरक्षण होईल, इथं इतर कोणाला जमिनी खरेदी करायची परवानगी मिळणार नाही, नाही का. मग आता त्या बाबतीत केंद्र सरकारबरोबर चर्चा चालू होती. ही चर्चा चालू नव्हती असंही नाही. मग ही चर्चा चालू असताना तुम्ही हिंसाचार करायचं कारण काय, नाही का? तो हा हिंसाचार सुनियोजित होता की कदाचित वाटाघाटी यशस्वी झाल्या तर मग आपल्याला कारण काय सापडायचं. आता हा हिंसाचार जो आहे तिथले जे सोनम वांगचुक म्हणून एक कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी मागं पण प्रयत्न निर्णय प्रकारे स्वतःला पुढं आणण्याचा प्रयत्न केला, स्वतःला खूप असं महात्मा गांधीचा अवतार समजायला सुरुवात केली. पण तो माणूस जो दिसतो साधासुद्धा तसा तो साधासुद्धा अजिबात नाही आहे. या माणसाला परदेशातून फंडिंग होतं, त्याच्या त्याला सरकारने त्याच्या संस्थेला चालवण्यासाठी जवळ एकशे पस्तीस एकर जागा दिली होती. त्यांना आठ होती की एक वर्षभराच्या आत तुम्ही बांधकाम चालू करावं, त्यांनी काहीही केलं नाही. दोन वर्षानंतर सरकारने ती जमीन पुन्हा ताब्यात घेतली, तेव्हापासून त्याचं डोकं फिरलं आणि आपल्याला ही जमीन जी लाटता आली नाही याचं दुःख झाल्यामुळं मग परदेशातल्या पैशाच्या मदतीने तरुणांचे डोके भरकवले आणि हिंसाचार घडवून आणला असं त्याच्यातमध्ये आहे. दुसरा हात जो आहे तर या हिंसाचारामध्ये एका विशिष्ट पक्षाचा हात आहे. आता कोणाचा आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत. मग कोणता पक्ष आहे की ज्याला देशभरामध्ये गडबड गोंधळ निर्माण करायचा आहे, नेपाळ बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण करायची त्यांची फार इच्छा आहे की विद्यार्थ्यांनी तरुणांनी रस्त्यावर यावं, जाळपोळ करावी, सरकार उलथून टाकावं आणि मग मला पंतप्रधान करावं. अक्कल शून्य, पण इच्छा मोठी. तर त्यांच्या त्या पक्षाच्या अनेक कॉर्पोरेटरांचा त्याच्यामध्ये हात आहे. रंगे हात त्यांचे व्हिडिओ जॉईन केलेले आहेत, त्यांचे बाबोल बोलणं जे आहे ते रेकॉर्ड केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता त्यांच्यावर योग्य ती पद्धतीची कारवाई चालू झालेली आहे. हा तुम्ही जर एक सिस्टमॅटिक पद्धत पाहिली की सगळीकडे एकच पद्धत वापरली जाते. श्रीलंकेमध्ये सुद्धा तरुण वर्ग पुढं आला, तिथल्या जे राजपक्ष अध्यक्ष होते त्यांना पंतप्रधानाला हाकलून द्यावं लागलं. बांगलादेशमध्ये तरुण वर्गच पुढं आला, विद्यार्थी होते नाही का, विद्यार्थी सगळ्यांना पुढं आला, त्यांनी अचानक मोठा म पदर हे मोर्चा चालू केला. शेख हसीना वाजेद या पंतप्रधानांना भारतामध्ये पळून यावं लागलं. नेपाळमध्ये सुद्धा तीच पद्धत चालू झाली की तरुण पोरं पुढं आले, त्यांनी आग लावणं, नासधूस करणं सुरू केलं, तिथल्या पंतप्रधान राजीनामा देऊन पळून जावं लागलं. आत्ता कालची गोष्ट आहे की पे दक्षिण अमेरिकेमध्ये पेरू म्हणून जो देश आहे त्या देशामध्ये सुद्धा हीच घटना घडली.
मग याची लिंक काय लागते तर ज्या सगळ्या देशांमध्ये अमेरिकेला न मानणारे सरकार होते, मग अमेरिकेला न मानणारे सरकार सत्तेवर असतील आणि ते जर आमचं ऐकत नसतील तर आम्ही तिथले सरकार उलथवणार. या गोष्टी घडवून आणायला कोणाचा हात आहे हे काय सांगायची गरज नाही. आता भारतामध्ये सुद्धा चाललं. आता तुम्ही पाहिलं असेल की आपल्या भारताचा आणि अमेरिकेचे संबंध सध्या व्यवस्थित नाही आहेत, त्याच्यामुळे सत्तांतर करायची त्यांची फार इच्छा आहे. पण खंडप्राय देश आहे, मोदींची लोकप्रियता खूप आहे, पण त्यांच्या हाताशी असे काही वेडे सडर फटिंग लागतात की जे पैसे दिले की सगळी कामं करायला तयार होतात. त्याच्यामध्ये काही राजकीय पक्ष आहेत, काही असे ठराविक आंदोलनजीवी लोक आहेत की त्यांना पैसे पुरवले की ते पा पाचशे पाचशे रुपये वाटून लोक उभे करतात. पण लोक बेकार असतात, पाचशे रुपये देऊन जेवण खाऊन दिवसाचं मिळतं ना, तुम्ही म्हणजे चला लाठी काठी घेऊन चला मोर्चा द्या, भारत माता की जय म्हणायचं नाही म्हणायचं, मग काय म्हणायचं, भारत माता की मुर्दाबाद मुर्दाबाद. पैसे मिळाल्याशी कार. राष्ट्रप्रेम हा कुठेही त्याच्याशी भागाचा संबंध नाही. त्याच्यामुळं आपल्या देशाची सगळ्यात मोठी जी विटंबना आहे ती ही आहे की आपल्या लोकांमध्ये पैसे दिल्यानंतर कोणतेही कर्म करण्याची मनोवृत्ती तयार होते, देशद्रोह निर्माण झाला तरी चालेल. आता या मग परदेशी शक्तींनी भारतामध्ये हातपाय हलवायला सुरुवात केलेली आहे. भारतामध्ये पहिलं आग लावण्याचं काम जे झालं आहे ते लडाखमध्ये लेह इथं झालेलं, ते लिटमस टेस्ट आहे. म्हणजे इथं यशस्वी झालं म्हणजे मग पुढं दिल्लीत करू, मुंबईत करू, नाही का. आणि मग प्रत्येक राज्यामध्ये काहीतरी असे असंतुष्ट लोक असतातच की ज्यांना सत्ता नाही मिळाली, मग ते म्हणतात चला पैसे देऊन लोकांना दंगामस्ती करायला लावू. तुम्ही आता पाहिलं असेल एवढ्या दुष्काळाचं नियोजन झालं, ताबडतोब पैसे द्या. अरे काल पाऊस पडला, काल शेत वाहून गेलं, लगेच दुसऱ्या दिवशी हातात पैसे द्यायचे. त्याला काहीतरी पद्धत आहे ना सरकारी, नाही का. केंद्राकडून पैसे पाहिजे तर केंद्र लगेच लगेच विमान भरून पैसे पाठवायचे, वाटा वाटा वाटा, असं असतं का? नसतं ना. <clears throat> कोणत्या शेतकऱ्याची किती जमीन पाण्याखाली गेली, कोणतं पीक गेलं, त्याला किती पैसे द्यायचे हे पाहावं लागतं ना, त्याला काहीतरी नियम आहेत ना. मग तुम्ही सत्तेवर असताना सहा सहा महिने पैसे दिले नाही आणि आज जो जो सत्तेवर पक्ष आहे त्याला ताबडतोब द्या, काय पंचांग पाहणार का? म्हणजे भडकाव करायचं, लोकांना चिडायला लावायचं. लोक काय असतं बघ, हे मानतात ते बरोबर आहे, आपल्याला ताबडतोब पैसे मिळायला पाहिजे. तुमचं पीक जर तयार व्हा शेतामध्ये होतं तर ते पैसे तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी मिळणार होते का? नाही ना. थोडंसं धीर धरणं गरजेचं आहे.
आता या बाह्यशक्ती केव्हा यशस्वी होतात तर जेव्हा आतले लोक त्यांना मदत करतात. पृथ्वीराज चव्हाणचा पराभव का झाला तर त्याला जयचंदनी मोहम्मद गोरीला बोलवलं. तसं आजही आपल्या देशामध्ये असे काही जयचंद आहेत की जे बाह्यशक्तीची मदत घेऊन देशामध्ये अनागोंदी, गडबड गोंधळ करण्याचा प्रयत्न करतात आहे. पण आपलं भारत सरकारही काही कमी नाही. अमित शहाने तातडीने कठोर कारवाई केलेली आहे. नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट याच्यानुसार वांगचूक जो आहे, सोनम वांगचूक, की ज्यांनी ही काड्या करण्याचा प्रयत्न केला, उपोषण केलं आणि तरुणांना भडकवलं, तर त्याचं कारण म्हणजे त्याचा स्वार्थ की त्याची जमीन काढून घेतली. <clears throat> त्याच्यामुळे त्याला खूप राग येत होता की मला एकशे पस्तीस एकर जमीन दिली, दोन वर्षांनी तुम्ही काढून घेतल्या, तो काही केलंच नाही तर काय करणार. तर त्याला अटक केलेली आहे. त्या इतर पन्नास कार्यकर्ते अटक केले, त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे कॉर्पोरेटर पण आहेत की जो सगळे लोक नेहमी देशभर दंगाधोपा करण्यासाठी प्रयत्न करत असतात. मला तर सरकारला असं विचारायचं की मग तुम्हाला हे सगळं दिसतं, समजतं, पुरावे आहेत, मग तुम्ही त्यांच्या मुख्य नेत्यावर कारवाई का करत नाहीत? <clears throat> दरवेळेस तुम्ही वाट काय पाहता की त्याचा फायदा तुम्हाला कुठंतरी राजकारणात होईल? पाच पन्नास लोक जे मरतात त्यांचं जीवन अमूल्य आहे. तुमच्या राजकारणाच्या फायद्यासाठी तुम्ही त्या नेत्यावर जर तुमच्याकडं कागदपत्र असतील, पुरावे असतील तर काय राजकीय नुकसान व्हायचं तर उद्या पण त्याला धडा शिकवलाच पाहिजे. पण आपल्याकडं काय आलं की न्यायालय पण एका विशिष्ट पक्षाला सूट देतात, त्यांना जामीन देतात ताबडतोब. त्यांच्यावर किती कठोर कारवाई करायची म्हटलं की ते म्हणतात नाही, आता पुढच्या वेळेस पाहू. त्यांना जा तारखावर तारखा मिळतात, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष त्यांचे केसेस जागच्या हलत नाहीत. ही सगळी सिस्टीम बदलायला थोडासा वेळ लागेल, पण भारतामध्ये बांगलादेश करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. सर्व नागरिकांनी, विशेषतः तरुण वर्गाने अत्यंत सावध राहण्याची गरज आहे की आपल्याला कोणी भडकवत असेल, कोणी विशिष्ट आपल्याला पैसे देऊन वापर करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुमचं देशप्रेम जागृत राहू द्या. तुम्हाला भडकवलं जाऊ शकतं, तुम्हाला नोकरी मिळून मिळत नाही म्हणून द्या. नोकरी कोणाला मिळते? सगळ्यांना मिळते का? <clears throat> दहा हजार पोरांमध्ये सरकारी नोकरी जर दोन जागा असतील तर दोन पोरांना जागा मिळा. पण दहा हजार जणांना वाटतं मला सरकारी नोकरी मिळेल, नाही होत ना तसं. त्याच्यामुळं तुमच्या मनावर ताबा ठेवा. सामान्य नागरिकांनी सुद्धा लक्ष ठेवायचं की आपण मतदान कोणाला करतो आहोत. आपल्याला <clears throat> दोन चार हजार रुपये दिले म्हणून आपण देशद्रोही करणाऱ्या पक्षाला मतदान देतोय का, हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळं भारताचा बांगला देश बनणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. आज मी इथं थांबतो. माझ्या यूट्यूब चॅनलला Shirish Lahade नावाचं यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझा हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर, फेसबुकवर अवश्य टाका. रामकृष्ण हरी.